कोण इशिंचा कोण म्हणलं दुसऱ्याचा लाभ नाही कोणाला नाही करीत कोण इशिंच कोण म्हणलं दुसऱ्याचा लाभ नाही कोणाला नाही कोण इशिंचा कोण म्हणलं दुसऱ्याचा लाभ नाही कोणाला नाही करीत सुप्रीम कोर्टाच्या निर्देशानुसार आता स्थानिक स्वराज्य संस्थेत निवडणूक होणार आहेत आपण आपले कार्यकर्ते नाही नाही आज तुम्हाला कोणी सांगितलं राजकारणाचं राजकारणाचा माझ्या डोक्यात पाहिल्यापासूनच नाही आजच नाही जी पार पार। वर गरिबांना जे अपेक्षित आहे ते देणं माझं कर्तव्य आणि ती मी हमेशा पार पाडतो मग कोणचेही रूल वेळेवर वापरायची वेळ आली तर मी ते वापरतो त्या समाजासाठी आपला अजेंडा आहे आपलं ध्येय एकच वर गरिबांना आरक्षण मिळवून द्यायचं मग कोणी बी आला मिळून द्यायचं आणि घेणार वीसूनच घेणार इकडून तिकडून घेणार नाही ते असं म्हटलंय की गरिबांच्या झोपड्या तुम्ही आणि देवेंद्र फडणवीस यांनी उद्ध्वस्त केलं कोण कोण म्हणलं दुसऱ्याचा लाभ नाही कोणाला नाही करीत कोण कोण म्हणलं दुसऱ्याचा लाभ नाही कोणाला नाही कोण कोण म्हणलं दुसऱ्याचा लाभ नाही कोणाला नाही करीत दुसरे मात्र देखील साहित्य इशारा अरे फडणवीस साहेबांना माहितच नाही आणखीन कोण जवळचे आहेत फडणीस साहेबांना आणखीन माहितच नाही जवळचे कोण त्यांना उंचीवर नेणारे कोण हे ने माहितच नाही त्यांना थोड्या दिवसात कळत ज्याला दूध पाजलं ना तो साप किती विषारी येईन किती चावतो उलट त्यांनी मराठ्यांशी गद्दारी नाही करायला पाहिजे मराठ्यांनी त्यांना कुठे उंचीवर नेले त्यांनी पूर्ण पिढ्या उपकार विसरायला पाहिजे मागच्या पण आणि पुढच्या पण त्यांची इतकं समाजानुसार पण त्याला त्या पहिल्याच होत त्याला त्याला पहिलंच होतं आणि हे म्हणलं ना आत्तापर्यंत फडोवीस फडणवीसांकडून होती आता बोलायला लागले ते तसलेच येत पहिल्यापासून जिथं खायचं तिथंच हागायची सवय लागले त्यांना ताटातच ती पहिल्यापासूनची सवय ते फडणवीसांना ओळखत नाही जे फडणवीसांना मोठं करणार आहे नेमकं त्यांचंच नळ घोटण्याचं काम फडणवीस करतात प्रत्येक वेळेस ज्यांनी मोठं केलं त्यांनाच मराठ्यांनी त्यांच्यासाठी किती घासलंय मराठ्यांनी किती सोसलंय हे फडणवीस लक्षातच नाही आहे आणि ते ज्याला नाही त्याला मोठं करत बसतील एकोणतीस ऑगस्टला तयारी हा समाजाच्या खांद्यावरती जबाबदारी आहे कारण नारायणगडाचा ज्यावेळेस कार्यक्रम झाला होता त्यावेळेसही मला चालतं उठता येत नव्हतं त्यामुळे मी कुठंच राज्यात बैठका घ्यायला गेलो नाही जिल्ह्यात आणि त्यावेळेसही नारायणगडाच्या वेळेस मराठा समाजानं खांद्यावर दिलेली जबाबदारी पार पाडली तशीच मुंबईची सुद्धा सगळी जबाबदारी मराठा समाजाच्या खांद्यावरती मला बैठकाला जाता येणार नाही मला चालता उठता येत नाही समाज पाठीमागच्या वेळेस पेक्षा यावेळेस दहा पट जास्त दिसत नाही ना चालायला त्रास होतो ना चलाला उठायला त्रास होतोय समाजाच्या खांद्यावर हो जबाबदारी आणि पूर्ण गावागावातली त्यांनी जबाबदारी स्वीकारली राज्यावर त्यांनी सुरू केलं गावात पूर्वीसारखं जे आमचं ठरलं होतं कोणाला काही मागायचं नाही काय नाही आपलं <coughs> गाव आपल्याच लेकरासाठी मागायचं आपण आपल्याच जमा करायची आणि गाड्या लावायच्या आणि मुंबईकडे निघायचं हा ते वर्गाने करायचे धंदे बंद हा ते दुकानं बंदी आपल्या आपल्या जमा करायचे गावकऱ्यांनी त्याच्या जेवढे जमा झाले तेवढ्या त्या गाड्या लावायच्या मुंबईकडे निघायचं कोणी कोणाला खायचं नाही समाज मोठा करायचा त्याच्यासाठी आपण प्रयत्न करायचा आतापर्यंत जेवढे आंदोलन झाले मी आता जे आंदोलन करणे नेमकं कसा फरक असेल कशा पद्धतीने आता हे तुम्ही आंदोलन करणार वा वा तुम्हाला आधी सांगितलं तर मला सगळं पाच का होईल आधी नुसतं सांगत मी जवळ जवळ आल्यावर हो। आता सांगितलं सरकार सावध म्हणून त्यांना कळत नाही मी काय आहे मग